थंडी बाबू, मलाच थंडी वाजते का तुला बी थंडी वाजते रे?
लागतंय का?
लागतं ना, गार लागते ना. आय.
हे असलं घेऊया बरं आपल्याला.
दोन्ही बाजूला ठेवायला ना.
हा.
पन्नास पन्नास मीटरवर बाबू <laughs> पैसे चेंज होतात रे. कितीला आहे दादा हे? कितीला आहे हे? बघा भारी दिसते जरा. दादा काय रेट आहे याचा?
मोबाईल आहे का तुमचा? युट्यूबला चॅनल आहे आमचा.
चॅनल आहे आमचा यूट्यूबला. हे बघा, थांबलो एका ठिकाणी, सगळं सामान घेतलं. आता हे सबस्क्रायबर भेटले, त्यांचं दुकान आहे बघा हे. कुठं साडेतीनशेला म्हणून होता पण काय.
वाव, मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. संध्याकाळचे वाजले तीन. आम्ही आता निघालो आहे कराडला. त्याचं कारण म्हणजे मला काही डॉक्युमेंट आहेत, ते बँगलोरला कुरिअर करायचे आहेत, बँगलोरच्या ऑफिसला कुरिअर करायचे आहेत. तर म्हणलं की चला जाऊया कराडमध्ये, एक दोन कामं पण आहेत. ॲक्च्युली उद्या जायचं होतं, पण उद्या कसं कराड बंद असतं मंगळवारचं, तर म्हणलं चला आजच जाऊया. आणि झालं काय माहिती आहे का, गणपती जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण गणपती डिसाईड करून ठेवला आहे. तर तर गणपती डिसाईड झालं तर त्या पद्धतीचं डेकोरेशन पण आपल्याला करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी जरा यूट्यूबवर सगळं सर्च करत होतो की कसं डेकोरेशन करायचं, काय करायचं. प्रत्येक वेळेस आम्ही कसं असतो तो रेडीमेड आणतो, ते मकर वगैरे आणतो, पण यावेळेस म्हणलं जरा आपण डोकं लावून एकदम व्यवस्थितरित्या डेकोरेशन करावं. तर डेकोरेशनसाठी मी आणलं पी व्ही सी पायपा. पी व्ही सी पायपाचं आपण एक हे बनवायचं, मंदिर बनवायचं. तर ह्या पी व्ही सी पाईप आहेत ते सगळे घेऊन आले. तर आता पाईपाने जर समजा सगळं बनवलं, पण त्याच्या मागं ते काय जुरमुळं वगैरे काय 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 <laughs> लावायचं असतं ना, काय म्हणतात काय माहिती, तर ते लावणं गरजेचं आहे. तर म्हणलं आपण तसं बी चाललो आहे कराडलाच, तर कराडमध्ये एक दोन मित्र आहेत, त्यांना फोन केला की कराडमध्ये डेकोरेशनचं साहित्य आहे का, तर ते म्हणले आहेत, परंतु खूप महाग आहे. पण काय आता सीझन आहे म्हणल्यावर तेवढं हे चालणार. तर त्यासाठी म्हणलं की चाललो आहे आपण कराडला, तर तेवढं आपण डेकोरेशनचं पण साहित्य घेऊन यावं. कसं आहे आता आपल्या माइंडमध्ये आहे की आपल्याला काय बनवायचं आहे आणि त्या पद्धतीचं साहित्य आपण आता घेऊन येऊया. घेऊन चाललो आहे आम्ही आपली ओला. ओलाला चार्जिंग लावलेलं, फुल चार्ज झाली शंभर टक्केवर. चाललो आहे बाबू आणि मी. आणि गावाला बाबा भयंकर थंडी सुरू झाली बरं का. <laughs> असं वाटतं स्वेटर घालून फिरावं. स्वेटर आता माझा आहे फ्लॅटवर, ऑफिसवर, पण तिथं आता राहू द्या जायचं, त्यासाठी बघूया आता. आता निघूया.
बघा निघालोय ओला घेऊन. पैशाची कमतरता आहे आमच्याकडे, त्यासाठी आम्ही चार्जिंगची गाडी घेऊन चाललोय. थंडी बाबू, मलाच थंडी वाजते का तुला बी थंडी वाजते रे?
लागतंय का?
लागते ना, गार लागते ना. थंड वाजतंय बघा की. मला मगाशी वाटलं आयला आपण आजारी बिजारी पडलो का काय, पण आहे थंडी थंडी जाणवते. काल रात्री पण तसं झालं. काल रात्री आम्ही गेलो ना गणपती बघायला, त्यावेळेस पण सेम झालं. गणपती यायचं असेल तर या स्वेटर वेटर सगळं घेऊन या. आता नाही घालून गेला असं जाऊ दे सर, काय फ्लॅटची चावी पण नाही आणलेली. बघा कसं आहे हिरवळ बघा, खतरनाक. आम्ही बघा पोचलोय कराडमध्ये. भाऊ काय वाटतं, भारी आहे का इथं?
जोरात आहे काम सगळं, जोरात, पैसा बी जोरात.
<laughs> जोरात आहे का? थांबा रस्ता क्रॉस करतो. गाडी चालवत चालवत आम्ही गेलो पुढपर्यंत आणि त्याच्यानंतर आम्ही गाडी लावली बघा इथं. इकडं आतमध्ये गाडी लावले. आता इथं कुठे गेला तो? कापूस कसा आहे बघा, कसा आहे बा कापूस?
कापूस कसा आहे?
अं, तीनशे रुपये किलो.
किती?
अडीचशे रुपये किलो, एकशे वीस रुपये अर्धा किलो.
अडीचशे रुपये किलो. तू किती म्हणलेला?
दोनशे
दोनशे रुपये किलो.
अर्धा किलो.
हां हां दोनशे रुपये अर्धा किलो.
तो यावे घेताना
घे की माहीत ना. डेबेवाडीमध्ये रेट होता दोनशे रुपये अर्धा किलो, चारशे रुपये किलो.
अर्धा किलो
इथं बघा, इथं अडीचशे म्हणते, दोनशेला दिल तो, दोनशे रुपये किलो आहे डबल डायरेक्ट.
दोनशेलाच महाग आहे आपण.
दोनशेलाच मागा, जाताना घेऊ की, पहिलं बघून येऊ. हे बघा, अरे अरे ते मगाचं कुठं होतं बाबा मगाचं?
काय
अरे थांब की बघू की इकडे तिकडे.
मोठी बाबा
अरे बाबा बॅकग्राऊंड पडदा घ्यायचा का? पडदा चारशे रुपये म्हणतो.
कसला गणपती रोड पडदा ती बघूया आता पडदा कसला
कसला आहे बघ की पडदा.
असला असणार आहे तुम्हाला वाटतं पडदा.
हे काय पांढरा रंगचा चारशे रुपयाला आहे.
लय म्हणते चारशे रुपये, ते मग बॅनर छापायला लावलेला परवडायला दोनशे रुपये, शंभर दीडशे रुपये चार बाय सातशे छापायचे आणि लावायचे.
चारशे तेच की बॅनर. हां दोनशे रुपये बॅनर. बाबा म्हणतो त्यापेक्षा बॅनर छापलेला बरं. <laughs> ते बी आहे म्हणा, बॅनर आपण छापू शकतो.
आपण
याच्याकडे चल, याच्याकडे चल. हे बाया दिसतंय.
त्यासाठी जरा
थांबे उडवतील
हे असलं घेऊया बरं आपल्याला.
दोन्ही बाजूला ठेवायला ना.
हा नाही नाही सिंगल नाही बरोबर वाटत, ते बरोबर वाटतं मग.
काय घ्यायचं गुलाबाचं? कितीला गुच्छा?
कितीला आलाय? हा चारशे में दो. ये और हे
ये ये
सौ रुपये.
काय आहे?
हे नाही माग लावायला
अरे हे असलं आहे की हे बरोबर होईल की बाबा आपल्याला मागं लावायला. पण मागं यायला आपल्या तिथं हे आहे ना.
विषय काय होणार, हे नाहीच का आपल्याला उपयोगाचं.
हे आम्हाला वाटलेलं की सगळं सेम रेट आहे, सगळं सेम रेट नाही. हे सातशेला दोन. ते ते कितीला बाबू म्हणलं?
चारशे.
चारशेला गुलाब, चारशेला, तिकडचं पाचशेला, तीनशे. चला जाऊ पुढं. हे बघ, बाहेरची लोकांना काय इथून हे करतात ते. हे बघ मकर सहाशे. अरे आयुष्यात काय काय करायचं रे? या त्या साईडला जायचं, चल त्या साईडला.
ते असलं घेऊया.
काय पडदा बघू की पडदा. अरे पडदावाला कुठे गेला तो? मगाशी बघितलेला पडदावाला. याला विचार, याला विचार, कापूस विचार, तो अडीचशे म्हणलेला
हा हा कापूस आहे किलो.
किलो.
हे किती आहे किलो आहे? आलो परत.
पन्नास पन्नास मीटरवर बाबू <laughs> पैसे चेंज होतात रे. तिकडं तर स्टार्टिंगला तीनशे. हा हे बघ, अरे पण लय लांबडे आहे.
जोरात वाटतंय. कडल लावाय आपल्याला पाहिजे असं. बाहेरनं लावाय जोरात वाटतंय बघा.
बघ की, सांग की कितीला आहे दादा?
काय कितीला आहे?
हे कितीला आहे? हे बघा भारी दिसते जरा. हे
असलं
तीनशे रुपयाला जोडी हे आणि हे पण तीनशे.
जोडी दोन. आणि हे चाळीस रुपयाला एक, एक का जोडी?
एक एक जोरात वाटतंय हे तोडायला.
हे बघ बघ हे,
हे असलं घ्या असलं.
अरे हे असलं भारी आहे त्यापेक्षा आपलं तोरण बिरण बांधायला. दादा हे, दादा हे साठला.
हे साठला आहे, बाजूचा सत्तर रुपयाला आहे, सत्तर, हे नव्वद रुपयाला आहे.
हे कितीला हे कितीला आहे दादा? हे घेऊया काका, हे असलं जोरात वाटतंय तोडायला.
अरे पण एकच लांबडं ते लावणार कसं आपण?
असला
हे घेऊया का बाई? हे
आणि ते कुठं लावता काय?
साईडने साईडने. हा
चिरगल.
हे घेऊया दोन,
हे जोरात वाटेल हे असं.
एक नंबर. आणि हे हे घेऊया की तोरणला, घरात खुटीला बाहेर बांधायला आहे ना दादा?
हे घेऊया. हा एक दोन आणि दोन घेऊ. हे दोन आणि हे दोन घेऊ.
हे दोन नाही, हे एकच बास की बाहेरच्या दरवाजाला.
पण आत नाही लावायला. बरं एक तरी घेऊ.
आत कशाला
हा एक घेऊ. ते एक आणि हे घेऊ दोन.
दादा? हे दोन द्या की, हे दोन द्या आणि हे एक द्या. बघा फुलं आम्ही चाललोय आता. हे बघा हे एक नंबर. मागाशी आम्ही इथनं झालो. याचे रेट बाबा किती तुला काय तुला वाटतं किती गेस?
काय माहिती बाराशे रुपये.
हजार.
हे बघा की हा काय रेट आहे याचा? वेलवेट आहे.
हा तीन हजारचे सगळे.
किती? तीन. बापरे. <laughs> हे सगळे सगळे तीन हजार.
हे सगळे मागचे तीन हजारचे, ते सहा हजारचा आहे.
बापरे.
वुडनमध्ये आहे ना ते, लाकडाचा आहे पूर्ण.
लाकडात आहे वे.
होय.
आणि ते तिकडचं
ते सगळे दोन ह्याच्या दोन अडीच हजारचे,
मागचं सेम साडेतीन.
साडेतीन हजार.
जाऊ द्या,
तेव्हा काय पडत
लय महाग आहेत. तसं ठीक आहे. हा पडदा पडदा घेऊ,
माऊली आता
इथं नाही पडत. कराडमध्ये आलेलो असतं म्हणलं माशाचं जाळं घ्यावं. हे बघा भरपूर माशाचं जाळे, दोन बोटी घेतला. आता म्हणाल गणपतीचं साहित्यामध्ये हे काय असं वेगळंच आयटम का हो? हा हो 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 हे धर बा, मेन आयटम राहिलं.
आता राज आहे.
तुम्ही म्हणाल आता हां कॅमेरा आहे, हां कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
मोबाईल आहे का तुमचा? युट्यूबला चॅनल आहे आमचा.
चॅनल आहे आमचा यूट्यूबला, तुम्ही दिसाल आता उद्या याच्यात यूट्यूबवर.
आहे.
हां
होय, कुठलं चॅनल?
या आहे तुम्हाला
सबस्क्राईब करून दे बाबा त्यांना. बघ, कधी दिसणार माहिती आहे का? उद्या मंगळवारी दिस बुधवारी दिसणार.
बुधवारी कधी? दिवसभर कधी?
अडीच वाजता, अडीच वाजता अडीच वाजता व्हिडिओ येतो दुपारी अडीच वाजता.
दुपारी.
एक व्हिडिओ हे चालू कर आणि लाईक कर, नाही ते सगळे दिसणार. ओके. तुमचं आता दुकान दिसणार बघा, यांचं दुकान आहे बघा. तुमच्याकडून आम्ही प्रत्येक जाळ्याने घेऊन जातो, तुमच्याकडून नाही म्हणलं तर आता
काय आमचा असा व्हिडिओ आहे इथं खाली,
हां,
हां व्हिडिओ आहे
व्हिडिओ आहे इथं बघ, जीप बीप आहे आमची.
मोठी जीप आहे, डोंगरात घेऊन जातो आम्ही गाडी.
कुठलं गाव?
महिन डेबेडी
आमचं Mahind डेबेवाडी,
कुठे शिवाय आलं ते?
Mahind
कराडपासून इकडं खाली.
हां,
विंग बिंग माहिती आहे?
पाटण तालुका.
विंग
विंग माहिती आहे का? विंग, विंगाच्या पाक पुढं शेवट.
विंग माहिती आहे की? अरे.
सबस्क्रायबर वाढवले आम्ही एक, सगळे घेतलं. सहाशे साडेसहाशेला होतं झाड, मागच्या वेळेस घेतलं तर साडेसातशेला होतं, आता कमी झाले, सहाशे चाळीस रुपये दिले. आता बघूया, आता चहा पिऊ.
आता काय करायचं? पडदं बिडदं काय आता चहा पिऊ.
<laughs> आता चहा पिऊ नंतर. ते समर्थ अमृतुल्यमध्ये चला चहा प्यायला, चव कराडची. हे बघा हा घेतला साठ रुपये मीटर, हे पुढचं ऐंशी रुपये मीटर. घे गडी घाल, गडी घाल की पिशवी आहे का?
तू बारकी काय बघ तुझ्या पायात आहे बघ.
बघा गणपतीचं मंदिर.
जाता आता बघा एक गणपतीचं मंदिर दिसलं, दर्शन घेतलं आम्ही. शनिवार पेठ, तेली गल्ली, कराड. हो जायचं बाबा, चल तिथं जाऊ. हो ते दिसतंय ते. हे बघा थांबलो एका ठिकाणी, सगळं सामान घेतलं. आता हे सबस्क्रायबर भेटले, त्यांचं दुकान आहे बघा हे. कुठं दुकान आहे तुमचं? कुठं दुकान आहे तुमचं सांगा?
यशवंत हायस्कूल कराड येथे आपलं दुकान आहे, पेंटर वसगडेकर या नावाने.
पेंटर वसगडेकर, शंभर वर्ष जुनं.
वसगडेकर शंभर वर्षा जुनं दुकान आहे. शंभर वर्ष
हे बघा एवढं सगळं सामान. हां काय
युट्यूबला चॅनेल आहे.
यूट्यूबला चॅनल आहे माझा. हां हे बघा हे घेतले, यातले दोन घेतले. कुठे गेलं?
आपलं मारू
मारा की स्टॅपलर. हे बघा हे जे आहेत ना, हे पर्पलवाले दोन घेतले, हे दोन घेतले आणि हे दोन घेतले. बघा कसे हे लय दुकान आहेत बघा इथं भयंकर. आमचे डोळे असे फिरायला लागलेत, काय घ्यायचं काय नाही. किती झाले?
हे किती झाले?
तर बघा मित्रांनो आपण आलोय घरी आत्ता. झालं काय माहिती आहे का तिथं की भरपूर अशी गर्दी झाली, त्याच्यानंतर कॅमेरा बाहेर काढू शकलो नाही आणि भरपूर अशी ट्रॅफिक झालेली तिथं. त्यासाठी कॅमेरा व्यवस्थित ठेवला आणि बाकीच्या गोष्टी आपण सगळ्या परचेस केल्या. तर बघा हे दोन घेतले, हे
छान छान झाड आहे बघ.
हे दोन घेतले दोनशे रुपयाला दोन, साडेतीनशेला म्हणून होता, पण काय माहिती त्याच्या मनात काय आलं काय माहिती. कॅमेरा बघून म्हणला द्या, म्हणला दोनशे तीस म्हणला, परत म्हणला द्या दोनशे. मग हे बघा हे दोन घेतले, तर हे चांगले आहेत, दोनशेला चांगला भेटला ना.
छान
हा एक हार घेतला गणपतीला, हा भेटला नव्वद रुपयाला, सुंदर हार आहे, पिंक कलरचा मोत्याचा आहे, मस्त भेटला. त्याच्यानंतर गणपती ठेवणार आहे ना, गणपती पाटावर ठेवणार आहे, तर तो पाटासाठी बघा एक भगवा कलरचा आपला पाटावर ठेवायला असं एक काय म्हणतात का याला, कापड भेटलं, कापड नव्वद रुपयाला भेटले हे. त्याच्यानंतर बघा हा एक बॅक साईडला लावायला पडदा घेतला, हा बघा साठ रुपये मीटर, एकशे वीस रुपयाचा एवढा, दोन मीटर घेतला एकशे वीस रुपयाचा. तर बघा हे हे घेतले, हे वेगवेगळे दाखवतो तुम्हाला. बघा हे एक आहे, याला असं खाली झुंबर आहे. सगळ्या जोड्या घेतल्या, तीन वेगवेगळ्या प्रकारचे घेतले. हे एक आहे, परत बघा या असले दोन आहेत, आणि अजून एक कुठे का तू ठेवलेस यात. आणि बघा हे असले सगळे म्हणजे टोटल किती झालेत माहिती आहे का, सहा आहेत. आणि जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, व्हिडिओमध्ये तर मी हे दाखवलंच आहे. तर हे बघा हे तोरण घेतलं आपल्या काय काय या दरवाजाला, चौकटीला. त्याच्यानंतर हे तुम्ही बघितलं असेल बघा हे.
हा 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 हे बघा, हा दीडशे रुपयाला चांगलं आहे की.
लावू?
त्यानंतर गणपतीच्या वरती असं आम्ही अगोदरपासून बल लावायचो, तर हे बघा हे ऐंशी रुपयाला. ओके
वाव, किती छान आहे ना. वाव, मस्त आहे, खूप छान आहे.
दिसतंय का त्यात, आहे की नाही. आणि त्याच्यानंतर ही बघा एक माळ घेतली. आमच्याकडे ऑलरेडी माळा आहेत, पण म्हणलं की घ्यावी. ही जरा वीस फुटी माळ आहे, वीस.
अरे बापरे, हे पण घेतलं काय? खूप छान छान सामान आणलंय.
हे हे वेग याच्यामध्ये वेगवेगळ्या लाईटी लागतात बघा.
हो, मस्त आहे.
हे बघा गणपती असं बसला आपला, तर हे बघा <laughs> एक नवीन आयटम आणले.
मोठा मोदक भेटतो तो भेटला का तुम्हाला?
बिल सांगतो सर, इकडे मी ऑनलाईनच पे केलं कारण की मला तुम्हाला तर सांगायचं होतं. तर जे हे बघा हे जे घेतलंय ना मी, याच्यामध्ये तीन आहेत, तर ते मला कितीला पडले दोनशे तीसला. त्याच्यानंतर माशाचं जाळं जे घेतलं आपण ते साडेसहाशेला म्हणत होते, मी चार सहाशे चाळीस दिले. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला म्हणलं ना हे साठ रुपये मीटर, एकशे वीस रुपये याचे दिले. त्याच्यानंतर हे हे जे आहेत ना हे सहा घेतले मी, त्याचे किती सहाशे सत्तर, सहाशे तीस नाही सहाशे सत्तर. आणि त्याच्यानंतर या ज्या सगळ्या लाईट्स होत्या ना, लाईट्स सगळ्यांचे चारशे ऐंशी असं. आणि हे त्याचे दोनशे रुपये, हे दोनशे रुपये जोडी. आणि जी गणपतीच्या गळ्यातली गळ्याची माळ आहे ती ऐंशी रुपये आणि ते नव्वद रुपये, असं सगळं टोटल हे झालं. मला अगोदर वाटलेलं की आता लय महाग आहे, म्हणजे लय कॉस्टली होऊ शकतं, पण झालं व्यवस्थित. आता तसं पण आपण डीमार्टला समजा घ्याय घ्यायला गेलो तर ही काहीतरी दोनशे रुपयाला भेटते माळ, मे बी जे कमी पण भेटत असेल, पण आता काय सीझन आहे, त्याच्या दुकानदाराचं पण व्यवसाय होणं हे गरजेचं आहे. तर ठीक आहे, आता सांगण्यासारखं काय नाही आहे तिकडं. आणि गावाला भरपूर अशी थंडी पडली बरं का, लय बेकार थंडी, थंडी म्हणजे <laughs> हा असं बाळ बारक्या बाळाचं कडकड कडकड होतं.
खूप थंडी, ओमच कडकड होत होतं तोंड.
त्यामुळे आता बघा आज किती तारीख आहे माहिती आहे का, दोन तारीख आहे, तीन चार पाच सहा, चार दिवसांनी गणपती येणार आहे.
मी त्याला घरात आणलं. सुरू झाली थंडी.
तर गावाला येत असेल तर स्वेटर बिटर सगळं घेऊन या. आता तर मी बाबूला तेच म्हणलं की बाहेर शेकोटी करावी जरा.
खरंच ना, खूप थंडी आहे. ओम कडकड करत होता, मी त्याला घरात आणलं.
हां तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
चेक केलं म्हणजे थंडी.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.